चिकन विक्रेत्याने एकाला मागील उधारीचे पैसे मागितल्याने त्याचा राग येऊन त्या चिकन विक्रेत्यावर सत्तूरने वार करत जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना मंगळवारी दुपारी एकच्या सुमारास घडली. या हल्ल्यात चिकन विक्रेता गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर पोलिसांनी हल्लेखोराला अटक केली. रेहमान शेखलाल शेख व एकोणपन्नास राहणार बाबुर्डी घुमट असे हल्ल्यात जखमी झालेल्या चिकन विक्रेत्याचे नाव असून त्याच्यावर मंगेश सुनील पंचमुख राहणार बाबुर्डी घुमट तालुका नगर याने हा हल्ला केला. याबाबत रेहमान शेख यांनी दवाखान्यात दिलेल्या जबाबावरून नगर तालुका पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या घटनेची माहिती मिळताच नगर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिशिरकुमार देशमुख यांच्या सूचनेनुसार उपनिरीक्षक युवराज चव्हाण, पोलीस अंमलदार माने, सय्यद मिसाळ यांच्या पथकाने तातडीने गावात जाऊन पंचमुखेला पकडले. त्याच्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे सात, पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं जे चिकनचं सेंटर आहे बाबुर्डी घुमटला, चिकन उधार दिलं नाही म्हणून त्याने माझ्याच सत्तूरने माझ्यावर वार केले.
पुढं.
मंगेश सुनील पंचमुख नाही, चिकन उधार नाही दिलं म्हणून.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.